तर मित्रांनो बघा, आता इकडं सुपारीचा कार्यक्रमासाठी सगळेजण जमा झालेत. माझे जेवढे पण रिलेटिव्ह आहेत, मामा मामी मावशी काका दाजी त्यांची पोरं ही ती सगळेजण आलेत. तर आता मी तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतो की कोण काय काय आहे. सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी हे सागर नवरदेव इकडंच फिरतो या. ए मेहंदी कोणी काढली?
हे दिदी गोडीने काढली.
दिदी गोडी नाही, दिदी गोडी म्हणजे ह्याच्या का कोण मावस बहिणी, ह्याच्या सख्या बहिणी.
मावाच बहीण.
या ठिकाणी चुलकांड खांदले आणि हे आता काका मस्तपैकी बनवणार आहेत पुऱ्या वगैरे. इकडं तुम्हाला दाखवतो, सगळ्यांना हाय करा सांगतो कॅमेरामध्ये. या ठिकाणी आहे केशव, हॅलो हवरेबडी. हा इकडं आहे आप्पा आणि आप्पाचा पोऱ्या पप्पू. पप्पू कधी आला तो?
मग अशी झालोय आजारी तर
आणि आप्पाला का नाही आणलं? आजारी का शेवटच्या ठेपे होत का मग दवाखान्यात.
नाही का नेलतो दवाखान्यात.
आणि इकडं आहे सागरचा सख्खा मामा पोलीस मध्ये आहे. त्याचा उजेडात इकडं उन्हात ये जरा काय काय नाही करा.
अरे असं का बोलतोय?
आणि इथं मामा आहे पोलीस मध्ये आहे. चेष्टा केली काय नाही, खूप छान आहे. ओके नाही कधी म्हणलं नाही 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 नाही.
माग व्हिडिओ मध्ये लय माझी चेष्टा करतो रे, तुला बघू काय?
इकडं इकडली ओळख करून देतो. ही आहेत माझे सख्खे मामा, आईचा सक्का भाऊ सख्खे मामा. आणि हे अण्णा आहेत. हा अण्णाच ना, अण्णा अण्णा.
आजोबा.
आणि हे पाहुणच असतील, मला पण ओळख येत नाही. तर आता तुम्हाला मी हिकली ओळख करून देतो सगळ्यांची. ही आहे आजी, आजी आईची आई जी गाडीत आणली होती मी ती. ही आहे नवरी स्वीटी. आणि इथं आहे दादा, हे आमचे दादा. ही इंग्लिश मॅडम आमची मनू. आणि इथं आहे अयो, कार्तिकी ताई. आणि ही आहे कोण आहे? सुने का?
हा.
महिने नाही पहिचाना रे बाबा. हिथं आहे आमचं ही बारकं पिलू, ही बारक चिले पिली गँग. आणि इकडं सगळ्या बायकांचा चाललाय कार्यक्रम, अं, पुऱ्याचा कार्यक्रम चाललाय. इथं आहेत आमच्या मामी. मामी कशा आहात? बरं काय करता तुम्ही सांगा?
पुऱ्या करतो, काय करतो?
काय चपात्या भाकरी. आणि इथं आहे आमच्या मामाची ही मुलगी बाळे.
आल्या आल्या पुऱ्या कराय बसतो.
काय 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 आले आले पुऱ्या करायला बसता का? बरं ठीक आहे, आता थांबा. ओळख ही ही आहे आमच्या ताईंच्या जाऊबाई आणि ही आहेत आमच्या सासूबाई. ओ सुसूबाई इकडं हॅलो हॅलो म्हणा.
हो. हॅलो.
हा हॅलो, पुऱ्या लाटो. हे आहे आमच्या ताईचे सासू.
पुऱ्या लाटू.
हॅलो पुऱ्या लाटो.
हॅलो, पुऱ्या लाटू. लाटू पुऱ्या लाटू.
हे आहेत कोण आहेत सांगा तुमची ओळख.
ही दोडी मावळण दोडी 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 नानीची.
हा मावळे नाही का? बर बर बर, आपल्याला नात्यातलं लय कळत नाही. ती सांगा त्यांची ओळख सांगा.
हा, लिकी लिकी दोन्ही माझ्या.
तुमच्या लेखीत काय काय सांगायलाय?
हा हा, मग माझ्या लिकी.
बहिणी बहिणी वाटतात की.
हा, बहिणी बहिणी त्या.
कुठली क्रीम लावता?
क्रीम होय.
हा, संतूर संतूर ही नाही संतूर का कमाल इकडे ह्या मायलेकीकडं. ह्या जोतात आहे ह्यांना आता आजच रक्त भरून आणलंय चार लिटर. किती भरलं रक्त?
अर्धा लिटर.
अर्धा लिटर रक्त भरलं ना. हा, शेवटच्या ठेप्या होत्या पण हायत.
हो, हात का हो मामा तसं म्हणताय तर माझ्या मम्मीला?
हा नाही नाही नाही, चेष्टा करतोय, समजत नाही का मामा कसल्या? हा, आणि ही आहे आमची साक्षी. आणि इकडं हे समोर लय खाली मान घाल, नाव नाही घ्याय सांगत कोण आहे, नाव नाही घ्याय सांगत, लय खाली मान घालून बसलाय. ही ही शेजारी कोण, कोणाची?
सुन आहे सुन.
ह्यांची सून का? बर बर, ते लय लाजतात बाबा, आपल्या लाजणारे माणसं नाही आवडत, लाजत नाही ना. अयो गुलाब, अयो, डोक्यात गुलाब. आणि इकडं आहेत आमच्या वहिनी. वहिनी हॅलो, इकडं इकडं हॅलो हाय हावरे बडे. ती आमची इंग्लिश मॅम कुठे गेली? इंग्लिश मॅम गुड गुड. आणि इथं कोण आहे? अयो माऊली, कुणी ठोकला काय तुला? माऊली लय गप्प बसलाय. चला आतमध्ये आता ह्या बायकांचा झालाय चाललाय कार्यक्रम. इथं आतमध्ये मी तुम्हाला दाखवतो. अं, ही कोण, हे ही कोण आहे?
आया ह्यांना ओळखलं नाही. तोंड दाखवा, तोंड दाखवा लवकर.
कोण आहे?
तोंड तोंड दाखवा की दाखवा.
अं, कोण आहे? अहो, मला तरी दाखवा की कोण आहे.
तुम्ही कॅमेरा चालू केलाय.
अ,
ह्यांच्या घरी गेलो होतो की आपण मासं खायला.
पू- पूजा कोण आहे?
अयो, नाही
कोण आहे तर?
मग ह्यांच्या घरी आपण.
हे मास माशावाले मॅडम आहेत काय?
हा.
अग बाया, आता एवढं नटल्यावर कसं ओळखायचं मी तुम्हाला सांगा बरं. आ? आणि एवढं तोंड का धरून तुमचं लग्न नाही जमवायचं, त्यांचं जमवायचं. इकडं आहे तर केशवची बायको आमच्या वहिनी.
आताच एक कॅमेरा गेला ओळखताना माझी.
झाला का हे? आता काय नाही, दिवसभर असंच असतं या. इकडं आहेत आमच्या आमच्या सख्या वहिनी, सकाळी दोपाटली वाटतं, लय गपगार आहे. इकडं हे काय नाही, इकडे काय ते आता थांब थांब थांब, इकडे एक गाडी आली एक आता. हा फक्त एक आता कॉम्पिटिशन लागले आमचं, कुणाचं लवकर अपलोड होतं या. <laughs> आता इकडे ओळख करून देतो, ही आहे आई आणि हिची बहीण आहे ही मोठी. मोठी आहे ना तू? हा, ह्या दोघी बहिणी बहिणी. हिची मुलगी म्हणजे सागरची आई आणि हिची मुलगी म्हणजे स्वीटीची आई. आणि म्हणजे ते दोघं आता नवरा बायको, त्या दोघांची सुपारी. लोक लय कन्फ्युज मध्ये होते. आणि ह्या आहेत हिची सून हिच्या मुलाची आई. काय किती नाते, काय त्या आजीला आणि अण्णाला काम होतं त्याच्या आईला सांगू सांगू मला वैताग आला. कधी आजी आली आणि हाकाला शर्टा माग आजीने, काय करावं आता. हा? आणि हा का ही सागरची मम्मी आणि ही सागरची बहीण, ह्या दोघी सख्या बहिणी बहिणी एका खोडाचे दोन बेट आहेत हे असे. आणि ही अं, बापूची मुलगी, बापूची म्हणजे नात. चला मावस म्हणजे लय अं, नात्या गुत्याचा लय गोंधळ झाला. आता सगळेजण एकत्र आला तरी लग्नाला तर सगळेच येणार, जे काय अजून डिटेल मध्ये आहेत काय काय आपले राहिलेले, हा, ते सगळी सगळी येणार त्यावेळेस तुम्हाला सांगतो सगळी नातेपुते. तर अजून कोण राहिले या, कोण आहे? आणि ही बारक्यांचा तर विषयच नाही, ही तर किती झाल्यात असं, हा, किती हा, उंदराची पिलच झाल्यात नुसतं किती. हा, चिल्लर चिल्लर घ्या. अजून इकडं कोण आहे बघू द्या मला, कोण आहे का. आणि इकडं आहे, इकडं आहे कोण आहे हे? मी नाही ओळखलं कोण आहे का बाबा. हा कोण आहे? गुड्डी. अच- अरे वा वा वा, ही गुड्डी, गुड्डी हॅलो, ही गुड्डी आहे अं, सागरची मावस बहीण, सखी मावस बहीण. जसं की मी आता ओळख करून दिली ते. ऍक्च्युली काय झालंय, मी यांना कधी जास्त लहानपणी बघितलेलं, त्यामुळे मी जास्त आता कधी गप्पा गप्पा मोठ्या झाल्या मलाच ओळख नाही तर ही माझी भाचीच लागते. आणि दुसरी कुठे या? बाहेर आहे का? बरं बरं. आणि ही आयु इंग्लिश मॅम सारखीच पुढे घेते. बोल इंग्लिश बोल एकदा.
What is in your find your is full or no?
हा, जा जा ए हिला चहा बटर दे खायला जा. हा? आणि इकडं काय आणले आणले आणले
आणली ना
I don't want it.
ए काय कोथमीर बघ ना असल, कोथमीर जा ना बघ जा, मामीला विचारतो जा जा जा, जा.
कुठे गाडीत आहे का? गाडीत आहे काय?
तर चला आता ह्यांचा गोंधळ असाच राहणार आहे दिवसभर आणि अं, सुपारीचा वगैरे कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटणार आहे उद्याच्या ब्लॉग मध्ये सगळा. तर आता अं, इथल्या काय खास अपडेट नाही तेवढ्या, सगळ्यांची तयारी बियारी चालली इकडं अशी बायकांची. तर बघूया सगळे नातेपुते एकत्र झाले तर छान वाटतंय. म्हणजे कसं कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांना बघायला भेटणं बोलणं वगैरे होतंय, नाहीतर कोण कोणाला स्पेशल भेटायला बघायला जातंय. सुटे मिळते दाखव कोण काढले.
त्या गुड्डीने.
हा गुड्डी नाही कुठे कुठल्या?
हा अं, ते घरात आहे ते. सागरच्या पण हातावर आहे दोन्ही पण.
हा हा तिकडे का? बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, नाईस नाईस व्हेरी नाईस.
कुठेच बघा आता.
बर चला ठीक आहे. हा तर चला आता मी सगळ्यांना काम करू लागतो, काहीतरी लाकड बिकड फोडू लागतो आणि बाकीचे अपडेट ब्लॉग्स वगैरे तुम्हाला उद्या बघायला भेटतील. Bye bye.